मध्य विधानसभा विभागाचे अधिकृत उमेदवार उद्धव ठाकरे शिवसेनेचे वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचारार्थ आज गंगापूर रोड येथील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. यावेळी श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये जाऊन उमेदवारांनी दर्शन घेतले. त्यानंतर नागरिकांच्या घरोघरी जाऊन प्रचार केला आणि भेटीगाठी घेतल्या. यावेळी या ठिकाणी नागरिकांनी उमेदवाराला ओवाळण्यात आले. आपला विजय नक्की होईल अशाही शुभेच्छा नागरिकांच्या वतीनं देण्यात आल्या. यावेळी वसंत गीते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे किशोर शिरसाटही उपस्थित होते. त्यानंतर वसंत गीते यांनी जिल्हा न्यायालयामधील वकिलांच्या भेटीगाठी घेतल्या. वकिलांच्या चेंबर्समध्ये जाऊन सर्व वकिलांना मतदानाचे आवाहन केले. यावेळी सुभाष नहारा, काँग्रेसचे अशोक सातभाई आणि ॲडव्होकेट यतीन वाघ, सचिन मराठे, अतुल सानप, अजिंक्य गीते, पंकज जाधव, भूषण टाटिया, अभिजित गोसावी, युवराज ठाकरे पदाधिकारी उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जिल्हा न्यायालयातील सर्व वकील वर्गांची भेटीगाठी घेण्यात आल्या. या दरम्यान वकील वर्गाने अतिशय उत्साहवर्धक त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि निश्चितच एकंदरीत सर्व हे बघितले असता वसंतभाऊचा विजय हा निश्चित असल्याचे सर्व स्तरातून इथे सांगण्यात येत आहे.
नाशिक मध्य विधानसभेचे भावी आमदार मान्य वसंतभाऊ गीते यांनी कोर्टात सर्व वकील बांधवांच्या गाठी भेटी घेतल्या व सर्व वकील बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांना या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच वसंतभाऊ या मतदारसंघातून निवडून येतील व नाशिकमध्ये भयमुक्त व ड्रग्जमुक्त नाशिक करण्याकरता व जी युवा पिढी एका वाईट वळणाला चालली आहे, योग्य वळणाला येण्याकरता नक्कीच वसंतभाऊ विधानसभेमध्ये आमदार आवाज उठवतील व वेळोवेळी याच्यावर वचक ठेवतील.
खरं तर आजचं महाराष्ट्रातलं जर चित्र आपण बघितलं, लोकशाही धोक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे अत्यंत गलिच्छ असं राजकारण चाललेलं आहे, संविधान पायंदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे, पक्ष फोडणाफोडी चाललेली आहे. आणि नाशिकच्या बाबतीत विचार करायला गेलं तर गेल्या 5-10 वर्षामध्ये एकही नवीन रोजगार आलेला नाही. रोजगार तर नाहीच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ड्रग्सचं घाणेरडं राजकारण सत्ताधाऱ्यांनी केलं, ड्रग्ज घराघरापर्यंत पोचवल्या, जॉब मात्र पोचवले नाही. तर एकंदरीत हे सर्व गोष्टींचा विचार करता वकील हा समाजातील एक महत्त्वाचा घटक असतो की त्याने लोकांना देखील एक दिशा दाखवली पाहिजे. तर वकील मंडळींचा आजचा निर्धार पक्का आहे, यावेळेस वसंत भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची.
Disha News bureau, Nashik.